आपण मूळ समजलं पाहिजे की बोगस मतदान म्हणजे काय. ज्याचं नाव वोटिंग लिस्टमध्ये आहे आणि तो समजा बाहेर गावात राहतो आणि तो मतदान करायला येतो, तर हे बोगस मतदान आहे का? हा माझा पहिला प्रश्न. मग समजा ह्या प्रश्नाचं हो उत्तर असेल तर आदरणीय अनिल देशमुख साहेब, ते माझे पितातुल्य आहेत, त्यांचे चिरंजीव सलीलजी ही नागपुरात राहतात, पण त्यांचं मतदान कुठे आहे? मला असं वाटतं काटोल मतदारसंघात आहे. मग ते स्वतः नागपुरात राहतात आणि त्यांचं मतदान तिकडे आहे, तर ही बोगस मतदान झालं का, असा प्रश्न मला आदरणीय देशमुख साहेबांना आहे. आणि आपण मूळ समजून घ्या की हिंगणा मतदारसंघ जो आहे याच्यामध्ये एम I D C, मी वारंवार सांगितलं, इथे M I D C, M I D C मध्ये काम करणारे लोक काही दिवस येतात, काम करतात, काम जमलं भेटलं तर ठीक आहे, नाही तर ते परत आपल्या मूळ गावी जातात. आणि जेव्हा मतदानाची नोंदणी होते तेव्हा लोक इथं मतदान करतात. आता काही लोक वापस जातात, काही लोक तिथंच थांबतात आणि हा सगळा वारंवार विषय विरोधकांचा आहे. मी आपल्याला सांगू इच्छितो की येणाऱ्या एकवीस तारखेला त्यांना आत्ताच पराभव दिसलाय आपला. आमचे जे महाविकास आघाडीचे जे काही सहभागी लोक आहेत त्या लोकांना आजच कळलेलं आहे की आपला मोठ्या प्रमाणात प्रभाव पराभव होणार आहे आणि म्हणून हे आज बोगस मतदान करणार आहे आणि बावीस तारखेला हे ईव्हीएम वर आपलं खापड फोडणार आहे. आणि माझी विनंती आहे हे सगळ्या लोकांना एकदाच त्यांच्या कारकिर्दीमध्ये त्यांच्याही पक्षाचे तिथे आमदार होते, मंत्री होते, मी वारंवार आपल्याला विनंती करतोय की एकदा हा डिबेट झाला पाहिजे. त्यांचे पंधरा वर्ष, माझे अकरा वर्ष, पाच वर्ष अधिक आदरणीय आमचे माजी आमदार घोडमारे साहेब जे आज दुसऱ्या पक्षात आहेत त्यांचे पाच वर्ष, असं सोळा वर्षाचं त्यांचं विकास कामाचा आराखडा त्यांनी सादर केला पाहिजे आणि अकरा वर्षाचा विकासाचा आराखडा मी सादर करतो. आपण सामान्य लोकांना जाऊन विचारा की दोन हजार चौदाच्या नंतर मतदारसंघामध्ये विकास कामं मोठ्या प्रमाणात सुरू आहे की नाही आहे, आणि विकास कामावरच प्रभाव होऊन करोनाच्या काळामध्ये केलेले आम्ही जनसेवा, विकास कामं, अडीअडचणीमध्ये आम्ही धावून जाणारे लोक आहोत आणि हे सगळं बघून लोक आम्हाला मतदान करतात.
तर आपण समजलं पाहिजे की विरोधकांना माझी आपल्याला विनंती आहे की आपल्याला संधी होती, आपलं सरकार होतं, आपण तेव्हा लोकांची सेवा करण्यामध्ये आपल्याला अपयश आलं, तर म्हणून हे नवीन नवीन रोजचे नाटक करणं बंद करा आणि त्यांना जे काही संधी आताही आहे त्या संधीचं त्यांनी सोनं करावं असा माझा त्यांना सल्ला.
तुषार सरोदे नावाच्या भाजपच्या महामंत्री आहेत, त्याच्या संगमताने जे आहेत समीर मेघे यांनी जे आहेत बोगस मतदारांना दोन हजार रुपये देऊन जे आहे ते बोगस मतदान केल्याचा आरोप सुद्धा तुमच्यावर त्यांनी लावलेला आहे.
आज मी समजा असं अम, खोटे आरोप लावलं की आदरणीय देशमुख साहेबांनी पाचशे मतं हे बुटीबोरीला पाठवले दोन दोन तीन तीन हजार रुपये देऊन, तर ह्यांना काही मान्य आहे का? या सगळ्या खोट्या नेरेटिव्ह कृपया करून बंद करा आणि एकदा डिबेट माझ्यासोबत हिंगणा मतदारसंघामध्ये त्यांनी स्थळ ठरवलं पाहिजे, त्यांनी गाव ठरवलं पाहिजे, त्यांनी वेळ ठरवलं पाहिजे. त्या ठराविक वेळेवर जागेवर मी माझा अकरा वर्षाचा विकास आराखडा आणि त्यांनी त्यांचे वीस वर्षाचा आराखडा हे सादर केलं पाहिजे आणि मग जनतेला कळेल.
या संपूर्ण प्रकरणामध्ये मतदार याद्यांमध्ये घोळ आहे हे देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. त्यामुळे हा सगळा मतदार याद्यांमधला घोळ आहे यावर काय म्हणणार?
बघा, मग असं आहे का त्यांचे कार्यकर्ते झोपले होते? आज जेव्हा निवडणुकीची प्रक्रिया सुरू होते तेव्हा मतदार यादीवर आक्षेप घेण्याचं एक संधी असते सगळ्या पक्षाच्या लोकांना. मग तेव्हा त्यांनी का आक्षेप घेतला नाही असं त्यांना डाऊट आहे तर तेव्हा आक्षेप घेतला पाहिजे असता, तेव्हा त्यांचे कार्यकर्ते झोपले असतील असं मला वाटतं. झोपले आहेत की नाही ते त्यांचं त्यांना ठाऊक. मग तेव्हा त्यांनी मतदार यादीवर आक्षेप घेतला पाहिजे असता आणि जे काही योग्य कारवाई असेल अधिकाऱ्यांनी केली असती. मागच्या दोन महिन्या अगोदर एकाच घरी दोनशे लोक आहे, एकाच घरी दोनशे आहे. आपण स्वतः सगळे आदरणीय लोक सगळे गेले होते, आपण शहानिशा केला होता. ज्यांच्या घराचे नंबर नाही त्या चुकीने एक नंबर, दोन नंबर, झिरो नंबर टाकण्यात आला नव्हता, काय होतं ते तुम्ही स्वतः बघितले. ते माजी सरपंच, माजी ग्रामपंचायतच्या सदस्याचं नाव त्याच्यामध्ये दोनशे यादीमध्ये, एक बीएलओचं नाव त्या दोनशे लोकांच्या यादीमध्ये, हे कुठेतरी फेक नरेटिव्ह आणि आपला पराभव हे स्वीकारला पाहिजे आणि त्याच्यावर चिंतन करून त्याच्यावर काहीतरी चांगली योजना हे लोकांपर्यंत पोहोचायला पाहिजे, ज्याच्यानी जनहिताचे कार्यक्रम त्यांच्याही माध्यमातून झाले पाहिजे, अशी माझी आपल्या आपल्या माध्यमातून त्यांना विनंती आहे.
तुम्ही आव्हान कराल त्यांना की जर अशा मतदार असेल तर ते सादर करावे.
डेफिनेटली केलं पाहिजे, पण मला सादर करून फायदा नाही,
नाही, त्यांनी सादर करावं जर असेल.
बिलकुल केलं पाहिजे. आणि पण तरी निवडणुकीच्या प्रक्रियामध्ये आक्षेप घेण्याचाही एक कार्यक्रम असतो. तेव्हा हा त्यांना जे काही आक्षेप तेव्हा करायला पाहिजे होता ते आज काय करतात आहे? कुठेतरी पराभव त्यांना दिसून आला, म्हणून आतापासून खापड फोडणं या विरोधकांना काम चालू केलेलं आहे.